देडगाव ते ढोरजळगाव रस्त्याच्या वादग्रस्त परिस्थितीवरती उपविभागीय अभियंता सुरेश दुबाले यांनी आता प्रतिक्रिया दिल्यात. नेवासा तालुक्यातील बालाजी देडगाव ढोरजळगाव हा राज्य मार्ग असून तो दोन जिल्ह्यांना जोडणारा मार्ग आहे. बांधकाम विभागाकडून रस्त्याची मोजणी झाल्यानंतर तेथील शेतकऱ्यांनी म्हणजेच ज्यांच्या जमिनीतून रस्ता आहे यांचं म्हणणं होतं की त्या कुटुंबियांनी रस्ता बंद करण्यासाठी काटेरी झाडं तोडून त्या ठिकाणी टाकली होती. रस्ता न्यायालयात केस चालू असताना त्या न्यायालयाच्या स्टे लागू असताना रस्ता बंद करणं हा कायद्यानं गुन्हा आहे. तसेच न्यायालयाचे अवहेलना आणि न्यायालयाच्या कुठलाही निर्णय न घेता मनमानी कारभार केल्यामुळे बांधकाम विभागाकडून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई देखील करण्यात आली आहे. गुन्हे देखील दाखल करण्यात आले आहेत अशी माहिती उपविभागीय अभियंता दुबाले साहेब यांनी दिली आहे. सदर रस्ता न्यायप्रविष्ट असल्या कारणाने अडचण निर्माण होत आहे. कोर्टाच्या आदेशानुसार नवीन काम येथे कुठल्याही प्रकारची दुरुस्ती करता येणार नाही. जोपर्यंत कोर्टाचा नवीन निर्णय येत नाही तोपर्यंत हा रस्ता बंद करण्याचा अधिकार कुणालाही नाही असं आता सार्वजनिक बांधकाम विभागानं सांगितलं. मात्र या ठिकाणी आडमुठ्या धोरणामुळे स्थानिक शेतकऱ्यांनी हा रस्ता बंद करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र येथील शेतकऱ्यांनी हा प्रयत्न हाणून पाडला. हा रस्ता नेमका कोणाचा असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात होता. मात्र या रस्त्यावरती सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी दावा केला आणि सरकारी कामामध्ये अडथळा आणल्या कारणानं या ठिकाणी त्या आडमुठ्या शेतकऱ्यांवरती गुन्हा देखील दाखल करण्यात आला. काय करणार? जो हल्ला झाला आहे, जो अतिक्रमण होतंय,
तर तो जो कोर्ट केस चालू असतानाही त्या शेतकऱ्यांनी सदर ज्याच्या जमिनीतून तो शेत जातो, रस्ता जातो, त्यांनी तो रस्ता बंद केलेला आहे. तो आता मी त्याच्यावर गुन्हा दाखल करत आहे.
अधिकारी
प्रोटेक्शन घेऊनच मी तो रस्ता मोकळा करणार आहे. आणि त्यांनी केलेली जी आहे तिथं जी काय डागडुजी त्या सदर रस्त्यामध्ये कोर्टाच्या आदेशानुसार काहीही आपल्याला दुरुस्ती किंवा नवीन काम करता येणार नाही, पण त्यांनी जो डिस्टर्ब केलेला आहे रस्ता तेवढा मी सुरळीत करून देतो. प्रशासक प्रशासनाकडून त्याच्यावर कारवाई केलीच जाते, पण सदर रस्ता हा न्यायालयीन प्रविष्ट असल्यामुळे, न्यायालयात असल्यामुळे त्याला अडचण आलेली. बाकी
तो अडवण्याचा अधिकार आहे कोणाला? जो रस्ता तो आता
अडवू शकत नाही कोणी. सदर रस्त्यावर कुठेही अतिक्रमण झालं, काही झालं तर बरेचसे शेतकरी पण त्याच्याजवळ आलेले आहेत रस्त्याच्या कडेने, तर त्याच्यावर कारवाई केली जाईल. आपला रस्ता आर ओ डब्ल्यूनुसार ताब्यात घेतला जाईल.
हा रस्ता किती वर्षापासूनचा आहे? जो
हा रस्ता प्रजिमा दर्जाचा आहे, तरी हा बराचसा जुना रस्ता आहे. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार हा रस्ता बहात्तर सालचा आहे, म्हणजे पन्नास वर्षापूर्वी. आणि पन्नास वर्षाचा रस्ता म्हणजे तो पी डब्ल्यू डीचाच आहे. त्याच्यावर ह्याच्यापूर्वी कुणाची क्लेमही आलेली नाही आहेत की आमची जमीन गेली वगैरे. आज मितीस ते वाद उत्पन्न झालेला आहे, त्याच्यावर त्यांचा क्लेम माझ्या माहितीनुसार तरी त्यांचा क्लेम काही लागत नाही.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात A C, non A C, sleeper bus उपलब्ध. तसेच सतरा, वीस, बत्तीस, चाळीस, पन्नास एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. एकवीस वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon रोड. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस तीस अकरा सहासष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट चोवीस सतरा. धन्यवाद.